नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. यमुनेच्या काठावर घाली तो धिंगाणा, अडवून वाट तिची छळतोय काना. यमुनेच्या काठावर घाली तो धिंगाणा, अडवून वाट तिची छळतोय काना. गुपचूप वेणी तिची ओढी तो हरी, गुपचूप वेणी तिची ओढी तो हरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. डोळ्यामध्ये लाज तिच्या डोईवरी माठ, रोज नदी काठी होई गोविंदाची भेट. डोळ्यामध्ये लाज तिच्या डोईवरी माठ, रोज नदी काठी होई गोविंदाची भेट. भाडली राधा कशी गोविंदावरी, भाडली राधा कशी गोविंदावरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. फुटलाय माठ तिचा ओली चिंब झाली, जोडून या हात पुन्हा कानाला म्हणाली. फुटलाय माठ तिचा ओली चिंब झाली, जोडून या हात पुन्हा कानाला म्हणाली. सांग नंदलाला कशी जाऊ रे घरी, सांग नंदलाला कशी जाऊ रे घरी. पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी. पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी.